आज आपण क्यू आर कोड कसं रीड करायचं ते आपण शिकणार आहोत. यासाठी आवश्यक असलेलं Q R code barcode scanner app आपणास मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंकद्वारे देत आहे. यासाठी आपणास सर्वात अगोदर Q R code app open करायचा आहे. ओपन केल्यानंतर त्यात गॅलरीमध्ये जाऊन क्यू आर कोड सिलेक्ट करायचा आहे आणि ते सिलेक्ट केल्याबरोबर त्यात असलेला डेटा आपल्याला पूर्णतः रीड करता येईल. बस एवढंच काम करायचं आहे. हे बघा, परत एकदा मी दुसरा डेटा रीड करत आहे. क्यू आर कोड आहेत वेगवेगळ्या रंगांचे. यामध्ये गृहपाठ विषयक डेटा आहे आणि ते आपणाला रीड करायचं आहे. तर परत आपणास Q R code app open करायचं आहे. त्यानंतर त्यात इंडिकेट केलेले क्यू आर कोड सिलेक्ट करायचा आहे. सिलेक्ट केल्याबरोबर आपणाला डेटा त्यातील अशा पद्धतीने दिसेल. तर आपणास सहज सोप्या पद्धतीनं दररोज गृहपाठ आपल्याला बघता येईल.